जय भीम. पनवेलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. हा मूत पिऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करते. या भाडखावाला भीमसैनिकांनी चांगलेच दणके दिले. आम्ही महाराष्ट्राच्या गृह खात्याला आवाहन करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ज्या ज्या ठिकाणी पुतळे असतील, त्या त्या ठिकाणी पोलीस संरक्षण देण्याचं काम करा. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला टार्गेट करायचं काम चालू आहे. तात्काळ हे थांबलं पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रभर याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. ज्या जातीवादी भडव्यांनी या पुतळ्याला विटंबना करण्याचं काम केलं, त्याला भीमसैनिकांनी जबर दणके देण्याचं काम केलं. आम्ही भीमसैनिकांना सुद्धा आवाहन करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ज्या ज्या ठिकाणी पुतळे असतील, त्या त्या ठिकाणी 24 तास रक्षण करायचं काम आपल्या भीमसैनिकांचं आहे. बाबासाहेबांचे फक्त हे पुतळे नसून आपल्या अस्मितेसाठी हे पुतळे या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. बाबासाहेबांचे पुतळे नसून आपला श्वास त्या ठिकाणी हा निर्माण झालेला आहे. म्हणून हा श्वास बंद नाही झालं पाहिजेत, याची दखल भीमसैनिकांनी घेतली पाहिजेत. आणि या घटनेत ज्या जातीवाद्यांनी या पुतळ्याची विटंबना केली, त्याला देशद्रोही म्हणून घोषित करायचं काम या गृह खात्यानं केलं पाहिजे, अशी मागणी करतो. या घटनेचा निषेध करतो. पोलीस प्रशासनानं तात्काळ त्या ठिकाणी कॅमेरे लावून CCTV footage त्या ठिकाणी निर्माण करून पोलीस संरक्षण देण्याचं काम सगळ्या महाराष्ट्रातील बाबासाहेबांच्या पुतळ्याला दिलं पाहिजेत, अशी मागणी करतो. जय भीम.